तर हॅलो गाईज, कसं आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आता स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये यूट्यूब चॅनलवर. आणि आपला ब्लॉग असा असेल, आपण आलेलो गावाकडे. आई आहेत, म्हणजे आईंच्या आई, त्यांना आम्ही आजी बोलतो. तर आमच्या आजी आहेत त्या. आमच्या आजीने इथं काही थोड्याशा कोंबड्या पाळलेल्या आहेत. बघू शकता कोंबड्या पण खूप उंच उंच आहेत या कोंबड्या. कोंबड्याचं घर काही अशा प्रकारे आहे. आणि हे पपईचं झाड, म्हणजे घरासमोरच त्यांनी पपईचं झाड लावलेलं आहे. पत्ता, हां हां. तर हे बघू शकता कढीपत्ता, आणि सांगितलं आपला कढीपत्ता आहे. आणि इथं भेंडी पण आलेली आहे बघा, भेंडीची झाडं आहे तिथं, सीताफळची झाडं आहे ती. आणि वरती आईने लावलेले आहेत ते बेल, बेल आहेत बेल ते. आणि हे पण चवळी झाडं, आणि हे बारीक झाडं पण चवळीची झाडं आहे ती. ही पण चवळी झाडं आहेत, पण ती बारीक आहेत, ते नंतर आले नाही आहेत. तर बघू शकता छोटे छोटे आहेत ते, बारीक बारीक झाडं आहेत ना ही बारीक बारीक ती झाडं आहेत, ते कांद्याची झाडं आहेत, कांद्याची. तर बघू शकता हे झाड आहे ना, हे झाड वांग्याचं झाड आहे. बघू शकता हे वांगे पण आलेले आहेत, छोटे छोटे वांगे पण आहेत बघा. तर हे झाड आहे ना, हे उंचावर गेलेलं आहे, ते झाड आहे कारल्याची. तर कारली पण आले, तुम्ही बघू शकता. हे बघा कारली, कारली आलेले आहेत थोडीफार, वरती अजून असतील जास्त. तर बघू शकता आईनी एवढी सारं झाडे लावली आहेत, पाठीमागे दिसतात तुम्हाला. आता हे छोटंसं घर म्हणजे घरासमोरच सगळी भाजी लावली. आणि तर आपण जाऊया शेतामध्ये, कंटिन्यू करूया हा ब्लॉग. तुम्ही लास्टपर्यंत इन करून बघा, तुम्हाला मी नक्की सांगतो शेतीची माहिती आणि शेतामध्ये कसं काय पिकवतात. चला जाऊ आता शेतामध्ये भेटू. तर आपण चाललो आता शेतामध्ये, कारण की आता पप्पा मला न्यायला आलेत. पप्पांना बोललो पप्पा मला न्यायला या, आपण जाऊया शेतामध्ये. शेतामध्ये तुम्हाला दाखवतो कसं काय असतं ते. तर आपण जाऊ शेतामध्ये. पप्पा तुम्ही मला न्यायला आलेत ना?
हो हो, न्यायला आलो बेटा तुला.
चला जाऊ शेतामध्ये भेटूया.
DJ Gautam in the mix.
Road कसा होता शेतामध्ये यायचा, खूप डेंजर. आणि पाऊस पडला का यांचा येणं जाणंच बंद होतो, म्हणजे कुठं जाऊ शकत नाही, शेत सोडून कुठे येऊ शकत नाही, कारण गाडी जातच नाही पाऊस आला की, एवढा चिखल वगैरे होतो. इथं बसलेला आहे डॉग, नशीब भुकत नाही, काही कळत नाही डॉग. तर मी फायनली मामाच्या घरी पोहोचलो आणि मामा मला भेटलेले आहेत. तर मामाला विचारूया मामाची शेती वगैरे काय आहे, कसं आहे. बरं, तर खूप टेन्शनमध्ये असतो आमचा मामा. तर मामाला आपण काही थोडेफार क्वेश्चन विचारूया. मामा, हे माझे मामा आहेत. मामा, आपका नाम क्या है?
हाय, मेरा नाम इस्माइल है.
तो ये आपका ये पूरा खेत आपका ही है क्या?
हाँ, अपना ही है.
अपना ये तो ये खेत में अभी क्या क्या डाले आप?
हाँ, कपास और गन्ना ये सब डाले हैं. अभी इधर वो हमारे बैलों के लिए इधर जवारी डालेला है, मक्का डालेला है.
मक्का मक्का.
हाँ, ये मक्का है.
और वो हाँ, दोनों भी है, मक्का भी है और जवारी भी है. और उधर मेरा इसको खेत को पानी लगाने के लिए उधर कुआं है. अपन इधर रहने के लिए इधर ये क्या है, अपना ये ताजमहल है.
ये ताजमहल है मामा का.
हाँ, ये अपना ताजमहल है.
तो मामा तुम ऐसे ताजमहल में रहते तो तुमको अच्छा लगता है?
हाँ, यही अच्छा है हमारे को. वो इधर ये सब काम करने का रहता है ना खेती का.
हाँ हाँ
ये खेती का काम करने के लिए हम इसी में रहते हैं. यही हमारे को ताजमहल है. हमारा सब काम रहता है ना इधर.
हाँ हाँ हाँ
हाँ, क्लीन करने का, ये उनको आंगोल कराने का, और जो है हमारा सब चारा बीरा ला के इनको खाना डालने का, सब काम रहता है इधर ही, हम इसमें ही आराम है।
ठीक है, चलेगा. तो मामा जाता हूँ मैं अभी खेत की देखता हूँ, तुम्हारा खेत का थोड़ा सा ही लेता हूँ मैं. जाता हूँ खेत में, आपका बावड़े भी दिखाता हूँ, टीसी वगैरह फार्मर भी तुम्हाला दाखवतो, कारण की मामासाठी एकट्यासाठी सेपरेट त्यांनी ट्रान्सफॉर्म घेतलेला आहे. तर विहिरीसाठी घेतलेला आहे, कारण की कोणाच्या शेतामध्ये असं काही नसतं.
विहिरीसाठी.
तर मामा आमचा खूप पैसेवाला आहे, म्हणजे शेती इतकी आहे ना, तर मामा तरी पण अशा इथे राहतो, म्हणजे त्यांना सवय झाली त्या ह्याच्यामध्ये राहायची, मध्ये मतलब शेतामध्ये असं घर बांधून राहायला. तर आमच्या पप्पांना पण शेतामध्ये जायला खूप आवडतं आणि पप्पाला राहायला पण आवडतं. बघूया काय बोलतो पप्पा, काय झालं तुम्हाला, काय वाटते तुम्ही इथं आल्याबद्दल आता?
आम्हाला शेतामध्ये एकदम खूप खुशाल मजा वाटते मला तरी.
तुला मग तू शेतामध्ये काय नाही येत?
शेतामध्ये काय येत नाही म्हणजे आता मुंबईला आहे, तुम्हाला सोडून आम्ही येता येत नाहीये, म्हणून मी येत नाहीये.
मामा जाऊया आता शेतामध्ये, बघूया शेतामध्ये जाऊया पप्पाला घेऊन.
चल ना.
मामा तुम्ही पण चला शेतामध्ये, मामाला पण घेऊ आणि थोडीफार तुम्हाला शेताची बी इन्क्वायरी देतो आणि कसं काय ते दाखवूया. चला आता पप्पाला आणि मामाला घेऊन चाललो आहे, जाऊन पुढे भेटू विहिरीची तर डायरेक्ट. मग नंतर तुम्हाला शेत दाखवतो आपला. ऊस पण पाठीमागे आहे, ऊस पण तुम्हाला दाखवतो सगळा मामाचाच आपल्या, काही टेन्शन नाही आणि कोण बोलू शकत नाही. आणि जर इथं पाठीमागं कुत्रा आहे तर तुम्हाला इथं कोण आला ना लगेच तो भुकतो, म्हणजे मामाला समजतो कोणतरी आलाय म्हणून. तर मामाने तो पाळलेला आहे. तर आपण चाललोय, बघूया, पप्पा मी मामा चाललेले आहेत शेतामध्ये, जाऊया पुढे भेटूया आपण. तसं तुम्ही ब्लॉगमध्ये बघत राहा. तर पप्पा आपले फायनली विहिरीची इथं पोचलेले आहेत. तर एवढी मोठी विहीर आहे ना ही, बघा किती मोठी विहीर आहे, एवढी मोठी विहीर आहे ही. तर आलो मी विहिरीचा, पप्पाला विचारूया कसं काय विहिरीचं आहे ते. पप्पा ही विहीर किती मोठी आहे?
हा, ही विहीर बघ बेटा, यो विहीर आहे ना 60 बाय 60 आहे आणि कमीत कमी आतमध्ये खोल 60-70 एवढाच खोल आहे.
हां,
हाँ.
आणि उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडते आम्हाला, पावसाळ्यामध्ये खूप पाणी असते.
60-70. हां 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 हां. आणि तरी पण पप्पा ही एवढी मोठी विहीर बनणं मला खाऊ काम नाही ना बांधणं ते, तर तरी पण किती खर्च आला असेल यांना बांधायचा?
कमीत कमी 30-32 लाख परत आलेले आहे आम्हाला.
30-32 लाख विहीर बांधण्यासाठी एवढा खर्च आलाय.
हो हो.
हे काय सगळं हे
यो हो मका आहे बेटा, मका बैलांसाठी टाकलेले आहे त्यांना.
मक्का बैलांसाठी असतं ना यो? हे पूर्णपणे यो पण मक्का पूर्ण,
हा तो पण ज्वारी शाळू हा मक्का बैलासाठीच आहे.
आणि हे कापूस आहे बघा, कापूस अशा प्रकारे पिकतो. हे पूर्णपणे कापसाचे झाड आहे, हे पूर्ण सगळे आहेत ना, सगळे तिथपर्यंत आहे, तिथून पूर्ण इथपर्यंत कापसाचं झाड आहे आणि कापूस अशा प्रकारे येतो, अशा प्रकारे फुलं येतो. मामा तभी ये कितना एकड़ आपका जमीन है, ये कापूस आपने डाला है इधर, कितना एकड़ तभी भी?
ये 14 एकड़ टोटल ज़मीन है.
14 एकड़ जमीन कापूस ही आपका?
नहीं नहीं, 12 एकड़ है. 2 एकड़ क्या है वो बैलों के लिए 1 एकड़ छोड़ दिया.
बैलों के लिए 1 एकड़ आपने डाला है क्या?
हाँ, मक्का
मका डालेले.
मक्का डाला है.
डालिया.
हाँ
और क्या है झोपड़ी बिपड़ी बनाने के लिए उधर थोड़ा जगह मांगते हैं ना, उधर थोड़ा जगह रख लेला है.
हाँ,
एकड़ कापूस है.
12 एकड़ कापूस. तर टाच फार्म आहे, म्हणजे खास यांच्यासाठी यावी स्वतःनी घेतले विकत.
हाँ,
ये मामा इसको कितना खर्चा आता रहेगा लेने के लिए?
जितना खंबा लगता है उतना खर्चा आता है. एक खंबे से एक खंबे को 10,000 से मिनिमम आता है चार्ज का, फिटिंग करने का वो सगळा मिलके.
हाँ हाँ हाँ.
उतना आ गया वो, ज़्यादा से ज़्यादा 5 लाख में वो इधर आ गया। बहुत मेहनत है खेत में करने के लिए, बहुत मेहनत है, बहुत काम रहता है इधर भी।
और तूर डाल बोलतो त्याला, तूर डाल. तूर डालचा हा झाड आहे. बैल के लिए है क्या ये?
गाय के लिए.
गाय के लिए. कि देखो मामी भी कितनी मेहनत करती है, खेत में रह के ऐसा काम करना पड़ता है. तो खेत में रहेगा तो ऐसे ही काम करना पड़ेगा. <laughs> चला मामीचा मामी काम करते, आपण जाऊया नांगर करूया.
ते मामा बैल बांधतोय.
बघूया कशा प्रकारे बांधतात इकडे. मामा, आपके बैल का नाम क्या है दोनों का?
गुंड्या आणि बेळ्या.
गुंड्या बेळ्या. तर आपण आलेलो आता ऊसाच्या शेतामध्ये पप्पांना घेऊन. पप्पा पण आले माझ्यासोबत.
कमी 6 महिने लागेल याला.
6 महिने अजून म्हणजे खाण्यासाठी यायला.
खाण्यासाठी आणि साखर फॅक्टरीला पाठवायलासाठी.
फॅक्टरी भरण्यासाठी अजून 8 महिने लागतील.
8 महिने लागतील अजून.
तरी याला किती महिने झाले तरी पण आता याला?
आता हे 3 महिने नाही, 4 महिने झाले आता, सॉरी.
4 महिने म्हणजे अजून 8 महिने.
अजून नाही, 8 महिने नाही लागत.
तरी पण अजून 6 महिने लागतील याला अजून.
6 महिने लागतील यायला, फॅक्टरीला जाईल ते.
मग तेव्हा ते फॅक्टरीला जाईल. म्हणजे 8-9 महिना होईल तेव्हा ते फॅक्टरीला जाईल ना.
हो, 8-9 महिन्याच्या नंतर ते साखर फॅक्टरीला पाठवतात ते.
तर अशा प्रकारे हा ऊसाचं उद्घाटन असतो. 7-8 महिने केरळ, तेव्हा तो जाईल फॅक्टरीमध्ये. मग त्याची साखर फॅक्टरी किंवा गूळ वगैरे तयार करतात ना.
गूळ पण तयार करतात.
गूळ पण तयार होतो, साखर पण तयार होतो ऊसाच्यात. आत्ताच माझी मामाची मुलं शाळेवरनं आलेले आहेत. ते पहिले दप्तर वगैरे ठेवले आणि पहिले गेले मम्मी पप्पाला भेटायला, कारण की मम्मी पप्पाचं प्रेम हे जास्तच असतं. तुम जाके आए, किधर गए थे अभी?
स्कूल गए थे, बैग रखे, मम्मी पापा को मिलने गए थे.
फिर क्या हुआ? हसो. <laughs> आणि हा त्यांचा शेतातला व्ह्यू ते आणि असा शेतामध्ये राहायला लागतो. तुम्ही बघितलं असं ब्लॉगमध्ये नक्कीच. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.